मोटरसायकल चोरी करणारे चार व चोरीची मोटरसायकल विकत घेणारा एक असे एकूण पाच इसम जेरबंद. तीन मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघड. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ची कामगिरी. माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त आणि यांनी नाशिक शहर परिसरातून मोटरसायकल चोरी करणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. सदर कारवाईबाबत माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी कारवाई करण्याबाबत गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहर यांना मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील पोलीस अधिकारी व अंमलदार हे मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी यांचा शोध घेत असताना पोलीस हवालदार विशाल काटे यांना गुप्त बातमीदार यांच्या मार्फतीने बातमी मिळाली की मोटरसायकल चोरी करणारे दोन इसम गोदा पार्क, रामवाडी, पंचवटी, नाशिक येथे काळ्या रंगाच्या ॲक्टिवा मोपेडवर येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने त्यांच्यावर कारवाई करणे कामी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी आदेशित करून सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रदीप मजदे, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, नाझीम खान पठाण, प्रशांत मरकड, शरद सोनवणे, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे अशांचे पथक तयार करून त्यांना मोटरसायकल चोरी करणाऱ्या इसमांचा शोध घेण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यावरून नमूद पथकाने सदर ठिकाणी जाऊन मोटरसायकल चोरी करणाऱ्या इसमांचा शोध घेता इसम नामे अभिजित श्रीराम राऊत, वय 36 वर्षे, राहणार कुमावत गल्ली, रामवाडी, पंचवटी, नाशिक. विजय नागराज रेड्डी, वय 43, राहणार संजयनगर, वाघाडी, पंचवटी, नाशिक असे त्यांच्या ताब्यातील चोरीची ॲक्टिवा मोपेडसह मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस करता त्यांनी त्यांचे साथीदार श्याम गिरीश ओडेकर, राहणार DGP नगर, नाशिक, कुणाल दत्तात्रय सोनवणे, राहणार पंचवटी, नाशिक यांच्यासह नाशिक शहरातील अंबड उपनगर व पंचवटी भागातून मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिल्याने त्यांच्याकडून 1 लाख रुपये किमतीच्या दोन मोटरसायकल, त्यात हिरो होंडा ॲक्टिवा मोपेड क्रमांक MH 15 BY 9150 व hero Honda passion pro MH 15 DZ 9232 अशा हस्तगत करण्यात आल्या आहेत. तसेच त्यांनी चोरी केलेली बजाज प्लॅटिना मोसा क्रमांक MH 15 CA 3874 ही राजेश गोपीनाथ साळी या भंगार विक्रेत्यास विक्री केल्याने त्याचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेण्यात येऊन त्याची नावे विचारले असता त्याने त्याचे नाव राजेश गोपीनाथ साळी, राहणार तिवंदा लेन, भद्रकाली, नाशिक असे सांगितले असता त्यास विचारपूस करता त्याने सदर मोटरसायकल विकत घेतल्याने व स्क्रॅप केले असल्याची कबुली दिल्याने त्यास देखील ताब्यात घेण्यात आले आहे. त्यावरून नाशिक शहर आयुक्तालयातील अंबड पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर 506/2024, भादवी क्रमांक 379 प्रमाणे, उपनगर पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर 259/2024 भादवी क्रमांक 379 प्रमाणे, पंचवटी पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर 121/2024 भादवी क्रमांक 379 प्रमाणे असे तीन गुन्हे उघडकीस आलेले आहेत. तरी सदर आरोपितांना जप्त मुद्देमालासह पुढील कारवाई कामी अंबड व उपनगर पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले आहे. सदर कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांचे मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश माळोदे, पोलीस हवालदार विशाल काठे, प्रदीप मसदे, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, शरद सोनवणे, प्रशांत मरकड, योगीराज गायकवाड, नाझीम खान पठाण, धनंजय शिंदे, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे, समाधान पवार अशांनी केली आहे.